संजय, अरे तू आत्याशला कन्व्हिन्स केलं ना इंटरव्ह्यू साठी? अरे एका पॉइंटला मला असं वाटलं होतं की संजय साडी घालून आलाय.
राहू दे ना, बरं झालं बरं झालं तुम्हाला एकाच पॉइंटला वाटलं, नाहीतर पॉइंट वाढले असते ना तर राज्य आमच्यावर आलं असतं.
संजय, अरे मान का डोलवतोय? बोल ना काहीतरी.
अगं तुम्ही दोघं वेडे आहात का?
हा?
संजय कसा बोलेल? तो मुका आहे.
मग
अहो काका, कोणी सांगितलं तो मुका आहे म्हणून? अहो तो आंधळा आहे.
आंधळा?
हो.
नाही नाही, तुम्ही दोघेही चुकताय, तो बहिरा आहे.
अरे तू म्हणतेस तो बाहेर आहे, तू म्हणतोस तो आंधळा आहे. काय चाललंय काय? मी कन्फ्युज झालेलो आहे.
बरं संजय, तूच सांग तू कोण आहेस?
अजा, तू त्याला काय खुणवतोयस?
अहो काका, आज्याने संजयला खुनवायला आज्याला दिसायला तरी हवं, तो आंधळा आहे.
अगं नाही सुहानी, तो बहिरा आहे.
बहिरा आहे?
हो.
नाही सचिन, तो आंधळा आहे.
अगं नाही, अगं तो बहिरा आहे.
मग मला चक्कर येते, मला चक्कर येते, मला चक्कर येते,
माका पण चक्कर येता.
मला चक्कर येते, मला चक्कर येते, मला चक्कर येते.
ए मला पण चक्कर येते, माका पण चक्कर येते, चक्कर येते, चक्कर येते.
मला एक कळत नाही, यांना चक्कर आल्यावर हे जमिनीवर नाही पडत, डायरेक्ट सोफ्यावर जाऊन झोपतात.
हो काका, लास्ट टाइम मी आले होते ना तेव्हाही असंच घडलं होतं.
हो बाळा,
काका, मला या तिघांचा काहीतरी झोल दिसतोय. तुम्ही पोलिसांना फोन करा.
हो.
खरं काय ते बाहेर येईलच.
ए, पोलिसांना नको, पोलिसांना नको, पोलिसांना नको, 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 पोलिसांना नको, पोलिसांना नको.
बघितलं काका, पोलिसांचं नाव घेतल्यावर कसे उठले?
हम्म,
तुम्ही इन्स्पेक्टर साजन वैकुंठेंना फोन करा.
आत्ताच फोन करतो.
फोन करायची गरज नाही. इन्स्पेक्टर साजन वैकुंठे हाजीर आहे. साजन साजन तेरी दुल्हन तुझको पुकारे आजा. तुमच्यामध्ये आजा कोण आहे? तू आजा आहेस?
नाही.
तो फिर उधर जा. तू आजा आहेस? मग पुढे का आलास? साहेब साहेब मी कोकणी माणूस हा, माका पुढे पुढे करूची सवय हा, पण कोणी पुढे येऊक दिलेलंच नाही. पण आज खायच्या माय झॅक माझी दया येऊक नाही.
बस, हे काय करतोयस?
मुंगी चावली होती.
एक मिनिट, मागच्या वेळेस जेव्हा मी आलो होतो तेव्हा तुला बोलता येत नव्हतं, मग आता कसा बोलतोयस?
साहेब, हे तिघेही गुन्हेगार आहेत, यांना ताब्यात घ्या.
ए राकेश हवालदार, घेऊन ये त्याला.
Yes sir. चले चल आल्या. हा तर तोच चोर आहे ज्यानेच माझ्या हातावर वार केला होता.
हो, हा तोच चोर आहे. लॉजवर लपला होता. टोळी सहित हातात लागल्या आमच्या. छोटाच मासा गळायला लागलाय, अजून मोठा मासा गळायला लागायचा बाकी आहे. तिथेच जाळ टाकायला मी इथे आलो आहे. साजन साजन तेरी दुल्हन तुझको पुकारे आजा. तुमच्यामध्ये आजा कोण आहे? तुमच्यामध्ये आजा कोण आहे? तुमच्यामध्ये आजा कोण आहे?
अरे माय साहेब गोळी घालतात बोलतो ना.
मी आजा, मी आजा. साहेब, साहेब मला माफ करा साहेब. साहेब, साहेब एका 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 छोट्या खोलीसाठी साहेब, साहेब खरंच माफ माफ करा मला.
ए गप्पा सुरे, ते काय चणे खायला आला होतास? त्या रात्री काय झालं ते सांग.
म्हणजे म्हणजे साहेब साहेब या खोलीत
जा, चल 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 तिकडे.
ही हीच संधी आहे, पळा.
ए, अजिबात पळून जायचा प्रयत्न करू नका.
ए, मी गाडी जातो.
ए ए पकडला. बाहेर पोलीस उभे हे माहितीच असेल. पळून जायचा प्रयत्न करू नका. ही पॅन्ट तुमचीच आहे?
हो ना, हो हो, पण आता ती तुम्हाला होणार नाही.
तरी पण घाई तर खाला वाटत तो.
ए, या दोन तंगड्यांचे दोन लंगोट बनवून नाही तुम्हाला नेसवले तर नावाचा साजन वैकुंठे नाही. काय चिठ्ठी?
साहेब, साहेब अहो चिठ्ठी माझी नाहीये. ही चिठ्ठी ही चिठ्ठी कोणतरी ठेवली असेल.
अरे हा तर मॅप आहे. Dadar, Lalbaug, Parel, Parel depot, serial bomb blast. ए खरंच सांग, तुझा बॉस कोण आहे ते, नाहीतर इथल्या इथे गोळ्या घालून एन्काउंटर कर तुझा.
साहेब, साहेब, एन्काउंटर करू नका माझा साहेब. साहेब, मला ना या खोलीत जायचं होतं साहेब. साहेब, चुकून मी या खोलीत गेलो साहेब. खरं सांगतो, मला या खोलीत जायचं होतं. काय, तुला या खोलीत जायचं होतं?
भाऊ आहे वाटतं.
हो. पण ही खोली तर सचिनची आहे. म्हणजे सचिन?
सचिन तू पण का?
हो, मीच. फुकटचा सांगपणा आणि तीस बाराशे नको मला.
अरे असं काय घडलं तू टोकाची भूमिका घेतलीस?
काय घडलं? मी, माझे आई वडील आणि छोटी बहीण सोनी असा छान चौकोनी परिवार होता आमचा. पण त्या रात्री दंगलखोर घरात घुसले आणि होत्याचं नव्हतं केलं.
Damn it.
काय झालं ताई साहेब?
काय झालं? अंकल, हा घ्या पुरावा तुम्हा पुरुषांच्या मक्तेदारीचा, हुकुमशाहीचा.
पण एक्झॅक्टली काय झालं?
या वर्षीच्या नॅशनल मोटरसायकल रेसमध्ये भाग घेण्यासाठी अर्ज पाठवला होता मी, पण तो रिजेक्ट केला.
हम्म.
कारण काय ठाऊक आहे?
का?
कारण मी एक स्त्री आहे आणि ती रेस फक्त पुरुषांसाठी आहे.
This is injustice, Priya.
हम्म, या.
Cheers! Many, many happy returns of the day! Mister Deshmukh, join us and celebrate!
कशाबद्दल?
अहो, तो ट्रक ड्रायव्हर फासावर गेल्यामुळे प्रिया ह्या इस्टेटची मालकीण झाली म्हणून.
हम्म, प्रिया या इस्टेटची मालकीण झाली हे खरं आहे, पण तो ट्रक ड्रायव्हर अजून जिवंत आहे.
काय काय?
डॅडी, तुम्ही थट्टा तर नाही करत आहात ना?
हे सत्य आहे.
अहो पण हे असं झालं कसं?
मेलेला माणूस जिवंत होईल कसा परत?
का तो पुन्हा पळून गेला?
नाही, त्याच्या आयुष्याची दोरी बळकट, त्याला तुम्ही आम्ही काय करणार?
ए मेले उठ, स वाजले. ए ए माय साहेब उठ, स वाजले. ए उठ, स वाजले स. अंकुशा उठ मेले उठ, कामाला जायचं, उठ उठ उठ. स वाजले स स स स जा आंघोळीक जा. अरे काय काय राहू आंघोळी. उठ उठ उठ, चल आंघोळीक जा.
गेलो.
अरे उठे.
आप कोण जात आहे?
अं? काय पांडू, बरा ना?
बरं असं.
बरा ना, बरा झाला. हे पांडू, हे पांडू, मेले ह्यो कोणतो फोटो असा?
काय? ही आमची हिरोईन आता.
हिरोईन असा?
होय.
खयच्या पिक्चर मध्ये काम केलं सा?
मी काय गेले होते ना ते होती.
हं? काय सांगत?
फोटो काढला जाय चिकटवले.
अरे वा वा वा.
होय.
अं, बरा केलं जा, बरा केलं जा. माय जा गणपती बाप्पा. I I, ह्यो काय मेलो आता? हे मेल्या, माझो पेपर माका वाचूक देतलस? या मेल्या काय ऐकू घेतला? हैसरी माय कसं बघता बघा, जसं काय हेचोच पेपर उदारीक वाचूक बघतोय. I my, I I, जरा वाचा. त्या स्कूटरवर डबल सीट बसलं माहीत आहे. चल उठ, हैसर बस, हैसर बस. I I, paper वाचतोय, बघतोय काय बातमी आहे. पेपर मध्ये नाही बातम्यात नाही का? ह्यो पक्ष ह्या पक्षात विलीन झालो नाही तो ह्यो देतो या पक्षात विलीन झालो तो त्या पक्षात गेलो. खयच्या पक्षात काय काय चालला हा? माझ्या पॅन्टीत पाय घालतो की पायात पॅन्ट घालतो? हा.
फुल पॅन्टी घालाक नाही ना.
काय काय?
फुल पॅन्टी कधी घालाक नाही.
मग आपण दिवस जा माहिती काय माहिती सांगता. जावा जावा.
घाल घाल घाल, काय तू हे लवकर घाल.
बघूया मागच्या पानावर. अं, मागच्या यानंतर तरी बघूया. अंकुशा.
काय हो दादानू?
अरे मेले केलंस काय?
अहो खय काय?
बघ तुझं पेपर फोटो कसो काय इलो?
अहो, दादानू माझी भंकस करतास की काय?
काय सांगता? अरे हो मामा, काय इलो?
अहो ती नरकटीची ढोरा आणि ती काय जातली?
हा, यावा यावा यावा. हा, यावा यावा यावा.
ओ मालवणकरांनो, ओ मालवणकरांनो, अशा काय हो?
हा,
असं असं गेल्यावर सांगतोय.
असं आहे असं. हे माहिती आहे कोणाक म्हणतो?
हे गेल्यावर सांगतोय.
हा.
येवा येवा.
माय घर माणुसकी सोडा असा, माणुसकी सोडा असा माय घर.
हा
तू किती दिलं? Good morning. Morning काय? हा, गुड मॉर्निंग.
सकाळी गुड मॉर्निंगच म्हणतात ना.
अरे माय जा ही रूम आहे, संडास नाही.
अहो संडास ह्याच्यापेक्षा पॉश असता.
हा
बघ, असा ठेवला, असा केला, बसले की कसा आराम मारता बघा.
होय, मग उद्यापासून एक काम कर, संडासात जाशील ना तेव्हा एक चादर आणि उशी घेवान जा, आणि एक निदान घे माय घ्या.
हो, एकदम आराम. काय करू? हा
काय गेलो बाबा मुली.
ओ का हवांदी माका सांगा, बाबण्या कधी येतलो?
मग नाही रे, तुकी उडवता यो बाबा येईलो ना, तू जर असशील ना थंयसर मी तुझा निरोप धाडतले काय.
आ
आता इकडे निघाल, नक्की नक्की निघाल घे, चल निघ.
नक्की सांगतलय, नक्की सांगतलय.
होय होय, निघ निघ, चल निघ. काय
काय
या कोण येताला काही जाऊन काय करतो लो? तो पेपर घेऊन जा माय नाही तर
काय?
काय
बाजूक व्हा, बाजूक व्हा, मध्ये मध्ये खांद्या घेतायचे.
काय
ओ तुम्ही अजून हैसरच
मग खय उडी मारू
नाही नाही, उडये मारूक नाही सांगितलं. उडये मारा नाही तर फुगडी घाला, माझा काय जाता. हसतास कित्या?
आणि आणि हो तुमचं करंटो
तुझ्या औषध हो करंटो करंटो काय
काय झालं? तू काय असा?
करंटा.
आणि हो तुमचं करंटा असं मोका नको होतो म्हणून तुमच्या याने दोस्त काय झालं?
ए उशिना हा शाबास. बोल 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 बोल. बाहुबली लो. बोला घे, बोला घे, बोला.
काय झाला देवसेने?
हा
खरंच सांगू,
तू हैसर कित्याक गेलास?
मी अशी देवळात पाया पडून गेला होता, माझ्या वांगडा बायका होत्या आणि मग तुमचा सेवक सगळ्या बायकांका बघून छेडत होतो, म्हणून मी त्याची परत बोटं छाटली,
ऐका आता सगळा परत. ए मेल्या चुकी. आ आता बरोबर आता.
बोटं छाटली.
आ
बरोबर केलं ना ना?
चुकीचा केलास देवसेने.
आ शाबास.
धनी, धनी काय बोलता या?
बोला.
कोणता गाणं बदलता? दुसरं लावता नको, आपला मालवणी लावून ये.
या काय पण लावता गेली.
बदल बदल.
उतारा ह्या गोड म्हणून हेरे देवा रवळ नाका. पिडा पिडा टळो पोरा टोला ठेव कुशाला. बायको गेली पळान मनान फिरता येतो भोळो, भैरेच्या कोंब्यावर गावाचो डोळो. गुरुवाटवर नाचता बारक्याचो मोको, लांब्याच्या चेडवाचो प्रसादाशी टाको. अंधांच्या अंगाईत वाघ घुसलो, अंधांच्या अंगाईत वाघ घुसलो, लोको थंय टाकूनच गोटो पळालो. गावगाथा गजाली, गावगाथा गजाली, गावगाथा गजाली, गावगाथा गजाली. मोदूच्या अंगात देवी संचारली, चिचारचो चटको देता टुमकन पळाली. प्रसादाच्या तोंडावर शिरा बाबा पडली, शाहूच्या पायेना शाळाच सोडली. सुहासाच्या बापांची गाडी उलटली, पेगवींची पिल्ल एका गोठ्यात गावली. गावगाथा गजाली, गावगाथा गजाली, गावगाथा गजाली, गावगाथा गजाली, गावगाथा गजाली, गावगाथा गजाली.
अरे शिवगामिनी बघा.
ओ दादा,
काय सुरू करा या बघा काय तर
अहो नाटक ठरवलं ना गावात.
देवसेना नाटकात पण असा
त्याला मी कसा दिसतो?
कास्टिंग कोणती असावा? चला सुरू करूया. अरे अरे आज काय घातलंच का नाही? पाठ असा ना तुमचा शिवगामी, सुरू करा. पुढे घ्या, पुढे घ्या. शिवगामीचो दरबार असा. हे पुढे एका बाजू करा, एका बाजू करा, एका बाजू करा, एका बाजू करा. या पुढे घ्या, याच्यात ठेवा. अं, सिंहासन असा या काय
शिवासन.
त्याने नु काय सिंहासन बोललो. अरे हा घ्या. शिवगामिनीचो दरबार, शिवगामिनीचो दरबार. सुद्धा मी बोलतोय.
बोल.
ए? काय हकूक बसलं मग नीट बघ माय हे काय राणी असतस ना?
हा, बरोबर आहे.
मेल्या बाई माणूस असत. काय बाई रे. हा, चला सुरू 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 सुरू.
तर मी माझ्या राज्याचं राज्य सांभाळू तयार असो.
चड्डी सांभाळून नाही, मेला राज्य सांभाळतोय.
ए गावात तू मला एंट्री घे, एंट्री घे. हा टोपली आणलं काहीतरी अशात तर घ्यावा घे. हा ये. हा आता
त्याला टोपली आणा वरती.
मी राणी सौदामिनी
हा
देवळाचं दरबाराचं चांगलं केलं.
वाईटा काय उडवलं?
काय नाही भेटलं, पाय उडवलं.
काय नाही या फुटबॉल खेळत. हा चांगला सांग पुढे पुढे पुढे.
मालवणकरांनी जल्ला ही राणी असेल ना, मग ती टोपली घेऊन काही चाललेली भाजी विकू.
हा हो. भाजी इकू तुझ्या आसूचे हो इकू. अरे तिची पूजा आता शपथ घेतलेली असा मग म्हणून ती डोक्यावर घेऊन टोपली ना देवळातून येत. हा चला पुढचा आता. बोला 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 बोला. हा भल्लाळ देव कोण असत तुम्ही?
बलाल देव.
हा एक कोण असत यो?
बनाना.
ए भल्लाळ देव रे.
हा, बलाल देव.
बोल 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 Bhallar Dev. Music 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 थांब. एंट्री म्युझिक हा म्युझिक एंट्री. भल्लाळ देव.
काय हा? वाक्य काय?
वाक्य का आजपासून मी या राज्याचो काय असं ना?
आजपासून मी या राज्याचो राजू असेल.
ता शक्य नसा.
काय
ता शक्य नसा.
का शक्य नसा बोलून घे.
टाका माका माहित नाही, मी या राज्याचो राजू असेल.
कडाप्पा.
बबन्या.
बबन्या.
बाबा बेरिंग बेरिंग हा बेरिंग आहे बेरिंग आहे.
बेरिंग.
हा हे बल्ला देतो बापू उभं बेरिंग मध्ये असा. बोला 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 तुमचा असा तुमचा असा बोला बोला. शिवगामिनी आता बोला.
शिवगामिनी आता
हा बोला.
माझो झील
हा
राज्याचो राजा होतलो.
हा राज्याभिषेक करू गोयो. बोल बोल.
तो राज्याभिषेक करू गोयो.
ता शक्य नसा.
असा का?
असा का बाहुबली?
कारण या राज्यात आणखी एक वाटेकरी असा, तो म्हणजे तुझा भाऊ बाहुबली.
नाही नाही, आता माझो मोठो झालो हा.
हा
बाहुबली माझो भाव नाया.
मग
मी या राज्याचो राजो बनतलोय.
मी तुमच्या भाऊची भांडण ऐकून नाही लय, तुमका दोघांका पैसा देऊ लागतील.
बोला बोला बोला.
हत्तीच्या डोक्यावर बसून त्याका शांत केलास आणि माझ्या प्रजेचं रक्षण केलंस, त्यासाठी मी तर खुश असेल. मी तुला या राज्याचा राजा घोषित करतो.
This is impossible.
आणि तुका या गणेश गुलातली चार गुंठ एकर जमीन आणि शेती नांगर देतो.
गणेश गुळातली जमीन तुझ्या आवशीला होवाची असा. अरे ती पण आता परप्रांतीयांची झालेली असा. किती राहुले आहे गणेश गुळातले सगळे बाहेरचे गेले असत. आणि काय माईच्या सगळ्या राज्यात येत असा, त्याच्या काय तू देतल? हे बोला की बोला बोला की. बल्लाळ देव बल्लाळ देव.
मी या राज्याचो राजो असय, या मी कधी पण येऊ जाऊच नाही.
काली केली काली केली चला
कानी आहे
काली केली
कानी येतात ना.
खाली काय नाही रे, काली केली आता बरोबर.
कानी के.
चला येऊ दे काली के. Music music music. बोला बोला काली के बोला.
इंद्र हिल्ले लेते हिल्ले इंद्र हिल्ले.
म्हणजे काय काय?
समजला? त्याका म्हणायचं असा, बरा बोलान तुझा राज्य माका दे,
बघा.
नाहीतर तुझ्या राज्याचा सगळं उद्ध्वस्त करून टाकीन.
हा मग हा अजून अजून
एवढूस वाक्य तेवढा जरा बोलला.
इंद्र हिल्ली पिल्ले इंद्र हिल्ले.
बरा बरा दादा नो.
मुकाटपणे माझ्या शरण ये.
हा शिवगामिनी.
आलास तसा चालतो हो इथून, नाहीतर माझी पोरा तुका एकदा मारून टाकतली.
हा
तुका जीव जीव हवा असात तर चालतो इथून.
इंद्र हिल्ले पिल्ले इल्ले इल्ले इल्ले.
दादा नो मय दाखवता की काय? मय मय दाखवणार नाही. चालू करा, चल चल सुरू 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 सुरू. हा पुढे. हा चला शिवगामिनी, बोला बोला बोला.
कटप्पा मामा.